हिंदहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या समृद्धीची भाग्यरेषा. या महामार्गाचा चौथा टप्पा म्हणजे इगतपुरी ते आमने या दरम्यानच्या मार्गाचं लवकरच लोकार्पण होत आहे. पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी महाराष्ट्रही सज्ज झालाय. यासाठीच समृद्धी महामार्गासारख्या मार्गांचं जाळं राज्यात विणलं जात आहे, ज्यातून राज्याचा विकास साधला जाईल हेच ध्येय मनात ठेवत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री अजितजी पवार यांच्या कुशल नेतृत्वात या महामार्गाला पूर्णत्वाच्या दृष्टीनं विशेष गती मिळाली. या महामार्गाच्या आजवरच्या प्रवासावर एक दृष्टिक्षेप टाकला तर असं दिसून येतं की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या याआधीच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री असल्याच्या कार्यकाळापासून ते नंतर मुख्यमंत्री पदापर्यंत आणि सध्याच्या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात हा महामार्ग सक्रिय होत लोकांच्या सेवेत आला. कारण महाराष्ट्राच्या विकासपूर्ण वाटचालीत मोठ्या महामार्गांची उभारणी अत्यावश्यक असल्याचं Eknath shinde साहेबांनी जाणलं होतं. हा सातशे एक किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे चार टप्प्यात विभागला गेलाय. यातील इगतपुरी ते आमणेपर्यंत शहात्तर किलोमीटरचा चौथा टप्पा आहे. या टप्प्याचं काम आव्हानात्मक आणि अत्यंत कठीण होतं. हा टप्पा सर्वात अवघड अशा भूभागातून मार्गक्रमण करतो. इगतपुरी आणि ठाणे जिल्ह्यातील डोंगराळ भागातून जाणाऱ्या या महामार्गाची वाट तशी बिकट होती, कारण इथे दऱ्या खोऱ्यांचा प्रदेश होता. त्यामुळे मोठे पूल आणि बोगदे समृद्धी महामार्गासाठी खोदावे लागले. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित टप्प्यातील शहात्तर किलोमीटरची लांबी नाशिक आणि ठाणे जिल्ह्यात येते. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं अभियांत्रिकी आव्हान पेललं. या टप्प्यामध्ये एकूण पाच बोगदे असून या बोगद्यांची एकूण लांबी अकरा किलोमीटर आहे. त्यातील इगतपुरी येथील बोगदा आठ किलोमीटर लांबीचा असून हा देशातील सर्वाधिक लांबी आणि रुंदीचा सतरा पूर्णांक एकसष्ट मीटर आकाराचा बोगदा आहे. या बोगद्याची उंची नऊ पूर्णांक बारा मीटर आहे. या बोगद्यामुळे अंदाजे आठ मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येईल. या शहात्तर किलोमीटरच्या डोंगर दऱ्यामुळे व्हायाडक्ट म्हणजेच मोठे पूल आणि बोगदे बांधणं मोठं जिकरीचं होतं. काही ठिकाणी कठीण खडकात तीस ते चाळीस मीटर पर्यंत खोदकाम करावं लागलं. या टप्प्यात एकूण सोळा मोठे व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी अकरा किलोमीटर आहे. यातला सर्वाधिक लांबीचा पूल दोन पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आहे, तर एका ठिकाणी पुलाच्या काही खांबांची उंची चौऱ्याऐंशी मीटरपर्यंत असून ती जवळपास इमारतीच्या बावीस मजल्या एवढी आहे. या टप्प्यात सर्वात मोठा बोगदा आठ किलोमीटर लांबीचा आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यात प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरीमधील सर्वात मोठ्या लांबीच्या आठ किलोमीटर बोगद्यामध्ये बसवण्यात आली आहे. अत्यंत विक्रमी वेळेत पूर्ण झालेल्या या महामार्गामुळे शेती आणि पर्यटन, वाहतूक क्षेत्रात नवीन उद्योगाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी उभारलेल्या या दमदार महामार्गाचं श्रेय हे Eknath shinde साहेबांच्या दूरदर्शी धोरणाला आणि mahayuti सरकारला जातं.